अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.
बाल वारकऱ्यांनी सजवली विठ्ठल नामाची दिंडी, ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात गाव निनादलं. तासगाव तालुक्यातील येळावी येथील किड्स टॅलेंट स्कूलच्या वतीनं शनिवारी आषाढी एकादशी वारीनिमित्त पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. जय हरी विठ्ठल तुकारामांच्या भजनामध्ये दंग असलेल्या बालवारकऱ्यांनी मोठ्या उत्साहात दिंडी साजरी केली. सदर दिंडीत डोक्यावर पांढरी टोपी, पायजमा, बंडी, धोतर या पोशाखात मुले तर रंगीबेरंगी साड्या परिधान करून डोक्यावर तुळस घेऊन मुली सहभागी झाल्या. हातात भगवे ध्वज, टाळ मृदुंगाचा निनाद, त्याला वीणाची साथ, ज्ञानोबा तुकोबा आणि विठोबा रुक्मिणीचा जयघोष करीत गावातून निघालेल्या दिंडीनं गावकऱ्यांचं लक्ष वेधलं. दरम्यान टाळ मृदुंगाच्या निनादात ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत पालखीसह गावातून मोठी फेरी काढत ग्रामस्थांना भक्तीचा संदेश दिला. चिमुकल्या वारकऱ्यांची दिंडी पाहण्याकरता ग्रामस्थांनी गर्दी केल्याचं दिसून आलं. वारीचं नियोजन चांगल्या पद्धतीनं झाल्यानं पालकांबरोबर ग्रामस्थांनी किड्स टॅलेंट स्कूलच्या मुख्याध्यापिका पठाण मॅडम तसंच शिक्षक स्टाफचं कौतुक केलं. S K news Marathi, Shubham Patil, Yelavi.